बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्ला बोद्धलेनी मावळ पुणे येथे आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थित महाबुद्धवंदनेचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमात आदरणीय भंते धम्मानंद यांचेसह तीस श्रामनेर हजारो उपासक व उपासिका स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते या प्रसंगी सकाळी दहा वाजता महाबुद्ध वंदना व सुप्तपठन घेण्यात आले त्यानंतर आदरणीय भंते धम्मानंद यांनी उपस्थित उपासकांना धम्मदेसना देत भगवान गौतम बुद्ध त्यांच्या विश्वशांतीचा मार्ग सांगितला तसेच अहिंसा मैत्री भाव पंचशील अष्टांगिक मार्ग यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केले त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व लेणी संवर्धक संघटना यांच्यातर्फे भिक्खू संघास व उपासकांना भोजनदान करण्यात आले कार्ला बौद्ध लेणी लोणावळ्याजवळ वेहेरगाव येथे बौद्ध भिक्खूसाठी सनपूर्वी पहिल्या शतकात कोरण्यात आली कार्ला लेणीमध्ये जंबोदीपातील सर्वात मोठे चैत्यगृह वस्तूप कोरण्यात आले आहे कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्ही प्रमुख बौद्ध शाखेचे एकीचे प्रतीक मानले जाते या लेणीतील भगवान बुद्ध बोधिसत्व हत्ती पिंपळ कृती कमानी बौद्ध राजे राण्या मोठे स्तंभ अशी सुबक व कोरीव शिल्पे प्राचीन भारतीय कलेची साक्ष देतात

आगे सर पर वाली जो कर रहे हैं ये मांगी है इनके पसंद कर रहे हैं उन्होंने पसंद बदल और लगा क्या देता है विजेंडा सोदित विदेश बुद्धान को अर्पण तथागत गौतम बुद्धानचा जय सुत तथागत गौतम बुद्धानचा जय चक्रवर्ती सम्राट अशोकांचा चक्रवर्ती सम्राट अशोकांचा चक्रवर्ती सम्राट अशोकांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोट झमांचा भिक्खू संघाचा म्मा सम्बुद भगवा बुद्धम् भन्तं प्रतिवादे बुद्धं नमामि स्वासातु भगवता ब्रह्मो नमसामिपण्डो भगवतो सावक सङ्गो सङ्गं नमा सरोपासमीयते आचनामन्तु डॉक्टर शांतीपारो व सर आपण माईक पकडतील आणि बाकी सर्वांनी एका आवाजात एका सुरात आपण एका आवाजात एका सुरामध्ये सर्वांना सप्रेम प्रेम देतील सर्वांनी ताट बसायचे हात जोडायचे आपण सर्वजण जनतेना त्रिसरण आणि पंचशील देण्यासाठी याचना करणार आहोत बुद्ध संला महाबुद्ध वंदनेसाठी आपण सर्वजण जमलेला आहात आज फार महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा वैशाख पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या निमित्तानं सर्वजण आपण या ठिकाणी आहोत भारत देशामध्ये व परदेशामध्ये बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या हर्ष आणि उल्हासामध्ये साजरी केली जाते थायलंडमध्ये जापानमध्ये म्यानमारमध्ये श्रीलंकेमध्ये बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या उत्सवामध्ये साजरी केली जाते आणि भारतामध्येही ही बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे सर्व ओद्ध लेण्यावर उपासक उपासिका जाऊन आज वेगवेगळ्या लेण्यावर जाऊन वंदना घेत आहे जागृती होत आहे आजचा दिवस फार महत्त्वपूर्ण दिवस आहे आजच्या दिवशी बुद्धांच्या जीवनामध्ये काय महत्त्वपूर्ण घटना घडल्या आहेत त्याचं थोडक्यात या ठिकाणी मी वर्णन करतात तथागत बुद्धांचा जन्म आजचा म्हणजे वैशाख पूर्ण होता सुद्धार आजच जन्माला आले लुंबणी या ठिकाणी त्यानंतर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी तथागत बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली धम्माचा शोध लावला ती ज्ञानप्राप्ती ही सुद्धा आजच्या दिवशी म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाली ही ज्ञानप्राप्ती बुद्धांना गया या ठिकाणी आणि तिसरी महत्वपूर्ण घटना म्हणजे तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण आजच्या दिवशी वैशाख पौर्णिमेला झाले ते म्हणजे कुशीनारा या ठिकाणी बुद्धांचा जन्म लुद्धी या ठिकाणी वैशाख पौर्णिमेला बुद्धांना ज्ञानप्राप्ती वैशाख पौर्णिमेला अस्थिसाहेव्या वर्षी गया वर्षी या ठिकाणी आणि वयाच्या आणस्या वर्षी बुद्धांचं महापरिनिर्वाण निर्वाण या ठिकाणी म्हणून ही पौर्णिमा त्रिपुणी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते बुद्धांच्या जीवनातल्या तीन महत्वपूर्ण घटना याच दिवशी घडलेल्या आहेत म्हणून पूर्ण जगामध्ये ती बुद्ध पौर्णिमा मोठ्या हर्ष आणि उल्हासामध्ये साजरी केली जाते जगाला आज बुद्धाची गरज आहे जिकडे तिकडे वेष वाढलेला आहे जिकडे तिकडे मत्सर वाढलेला आहे जातीवाद वाढलेला आहे धर्मांतता वाढलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये जगाला युद्धाची जग युद्धाच्या दर्ततेमध्ये आलेला आहे पहिलं महायुद्ध झालं पुन्हा लगेच दुसरं महायुद्ध झालं दुसऱ्या महायुद्धाचं कारण काय सांगितलं जातं तर पहिलं महायुद्ध एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची विजे पेरली जातात एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची विजे पेरली जातात आणि युद्धाने युद्ध वाढतात म्हणून आपण म्हणत असतो वैराने वाढते वैर युद्धाने वाढते म्हणून आपल्याला युद्ध नको बुद्ध हवा आपल्याला युद्ध नको बुद्ध हवा पहेलगाव पहे मध्ये जे काही पर्यटक मरण पावले आहेत त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण मध्ये म्यानमार मध्ये जो भूकंप आलेला आहे त्या भूकंपामध्ये अनेक बौद्धिकुवण पावले आहेत आणि मरण पावले आहे त्यांनाही या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे युद्धाचं सावट निर्माण झालेलं आहे ते सावट आपल्याला दूर करायचं आहे आणि जगाला संता स्वतंत्रता बंधुता न्याय ही शिकवण आपल्याला द्यायची आहे न ही वेरेने वेराने समंती तर कुदाचे न अवेरेने हे सदन करून वैराने वैश संपत नाही रागाने राग संपत नाही वेशाने वेष संपत नाही वैराला निर्वयाने जिंकावं लागतं रागाला प्रेमाने जिंकावं लागतं वेशाला मैत्रीने जिंकावं लागतं शांतीने जिंकावं लागतं म्हणून जगाला बुद्धाची गरज आहे जगाला पंचशिरीची गरज आहे जगाला मार्गाची गरज आहे जगाला दहा पारमितांची गरज आहे जगाला अडतीस सुद्धा मंगलाची गरज आहे तर जगाला तथागत बुद्धांची गरज आहे म्हणून आपण एकमेकांसोबत चांगलं वागलं पाहिजे चांगलं राहिलं पाहिजे चांगलं झिवलं पाहिजे चांगलं बोललं पाहिजे बुद्धांचा धम्म जगण्यात आहे बुद्धांचा धम्म वागण्यात आहे तो बुद्धांचा धम्म बोलण्यात आहे एक माणूस दुसऱ्या माणसासोबत कसा राहतो कसा जगतो कसा बोलतो यामध्येच धम्म आहे अर्थात एका माणसाचं दुसऱ्या माणसासोबत असलेलं नाचं म्हणजे धम्म केलं म्हणून माणसानं माणसासोबत माणसासारखं राहावं हाच माणूस तिचा नियम बुद्धाने सांगितला म्हणून मानवता म्हणजे धम्म सदाचार ध्रम माणुसकी म्हणजे धम्म सद्गुण म्हणजे धम्म काया वाचा शुद्धता राखणे म्हणजे धम्म जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म जीवनाची पवित्रता राखणे म्हणजे धम्म जीवनाची शुद्धता राखणे म्हणजे धम्म अशा या धम्माचं आपण आचरण करूया धम्माचं आपण पालन करूया आणि धम्माचं आचरण केल्यावर आपल्याला सुख समाधान मिळणार

ગુરુપૂર્ણ હિસા ખૂબ ખૂબ હરિક સ્વીકારો મંગલ કામના દેતો ધીરે થતો ધન્યવાદ જય ભીમ નમો ભૂત